Hello guys, welcome back to my YouTube channel. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणून मी आणि इशू घरातली कामे आवरून आलेलो आहे सर्व फुलं आणि फळांच्या फांद्या घेण्यासाठी. आणि मॅडम जात आहेत पप्पाच्याच मागे आणि मला घेऊन जायचं आहे तिला माझ्यासोबत, कारण तिलाही सर्व दाखवायचं आहे ना, आणि कारण तीही पुढे जाऊन सर्व सर्वच गोष्टी शिकून घेईल. आणि कशी तरी तिला मी घेऊन आले आणि तिथून छान अशी फुलं आणि फ फळांच्या फांद्या ह्या भरपूर अशी फुलंही मला तिथे भेटली आणि सर्व काही घेऊन मी घरी आले. मग मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की घरामध्ये आपल्या सुखशांती आणि समृद्धी लाभावी म्हणून उंबरठ्याचे लेपन केलं जातं. म्हणून मी म्हटलं आज आपणही हळदीने उंबरठ्याचं लेपन करून घेऊया आणि मग पूजा मांडूया. आणि मग देवाऱ्यापासली हळद घेतली थोडीशी वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये घातले गोमूत्र आणि ते छान मिक्स करून हे उंबरठ्याला लेपन करून घेतलं आणि पूजाही छोटीशी करून घेतली. आणि त्याच्याच पुढे मी थोडीशी फुलांची रांगोळी काढली, कारण फुलं भरपूर भेटली होती. मग म्हटलं छान रांगोळी काढूया तर छान दिसेल. आणि मुलं काय ठेवतात का, थोड्या वेळी ठेवली नाही. आणि रोजच सकाळी दारासमोर रांगोळी काढायला पाहिजे, कारण घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होतं. सुंदर अशी फुलांची रांगोळी आणि हे हळदीचं लेपन उंबरठ्यावर खूपच सुंदर दिसत होतं. म्हणून मी ठरवलं आहे आता नेहमी सणासुदीला ना मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्कीच करेन. आणि छान अशी पूजाही मांडायला सुरुवात केली. आणि माझी सर्व कामे आवरेपर्यंत बराच वेळ झाला होता. देवी स्कूलमधून आला आणि त्यालाही हातपाय तोंड वगैरे धुवून मी पूजेसाठी माझ्याजवळ बसवलं, कारण असं काही नाही आहे की मुलींनी सर्व शिकायला पाहिजे. मग आपल्या घरात होणारे सण उत्सव हे आपल्या मुलांनाही माहिती असायलाच पाहिजेत ना, म्हणून देवदादाही आवरून बसला. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, पण माझा पहिलाच गुरुवार विसरला होता धरायचा. म्हणून मी आमच्या शेजारच्या काकूंना विचारलं होतं की माझा गुरुवार तर धरायचं विसरला आहे, तर मी काय करू आता. तर त्या म्हटल्या की तू नेक्स्ट गुरुवारपासून तू गुरुवार धरू शकतेस आणि एक एक्स्ट्राचं गुरुवारही तू धर, आणि असं केलं तरी चालेल. आणि ही माहिती मी तुम्हाला सांगितली कारण तुमच्याकडूनही कधी असं झालं असेल तर तुम्ही असं करू शकता आणि नेक्स्ट टाईम नेक्स्ट इयर तुम्ही जर तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयोगी येईल. आणि छान पूजा केली, देवला आयुषूलाही आवरून घेतलं होतं. देव स्कूलमधून आला होता. माझी सर्व कामे आवरेपर्यंत तर एक वाजलीच होती. मग मी निवांत पूजा मांडूया म्हटलं. आणि आणि असं काही नाही आहे ना की सर्व काही मुलींनी शिकायला पाहिजे. आपल्यातले सण हे मुलांनाही शिकायला पाहिजेतच ना, आणि त्यांनाही पाहायला भेटतील तर ते पुढं जाऊन हे सर्व करतील असं मला तरी वाटतं. आणि बघा ना, छान हळदी कुंकू लावून घेतलं आणि इशूलाही लावलं, कारण तीच आमच्या घरातली छोटीशी लक्ष्मी आहे. आणि नैवेद्यासाठी मी शेंगदाण्याचे लाडू बनवले होते खाण्यासाठीच आणि त्याचाच नैवेद्य दाखवून घेतला. छान इशूचं तर रोजचंच आहे नवीन फ्रॉक घालणं. देवदादालाही छान कपडे घालून घेतले आणि मीही म्हटलं आज गुरुवार आहे तर छान अशी साडी घालूया.
आता वाचायची होती पोथी. मग पोथीतील गोष्ट ऐकण्यासाठी देव इशू मम्माच्या जवळ बसलेले आहेत. त्यांचं चालूच आहे हे उचल ते उचल. देव सर्व काही ऐकतो, पण मुली मुलींचा लाडच असतो. इशू आमच्या घरची लाडोबाच आहे ती आणि अगदी लहानच आहे ना, म्हणून ती सर्व काही करतच असते आणि आम्ही सर्वजण सहनच करत असतो. मी पोथी वाचायला सुरुवात केली. देवला इशूला सांगितलं की जास्त बडबड वगैरे करायची नाही आणि गोष्ट छान ऐकायची आणि हात जोडून बसायचं, हां, हात जोडलेले नाही सोडायचे. आणि हे सांगितलं सुरुवातीला किती ओरडून मम्माने तरी ते कुठेच ऐकणार आहेत, पण थोड्या वेळ तरी माझ्या बाळाने ही गोष्ट माझी ऐकली आणि छान अशी गोष्ट ऐकून घेतली. बघा ना, देव किती शांत. आणि कधी कधी आपल्या आयुष्यात खूप मोठी मोठी संकटे येऊन जातात, तेव्हा आपल्याला सर्वांनाच वाटतं की हे सर्व पूजापाठ करून काही शक्य नाही होऊ शकत. हो, अगदी बरोबर आहे तुमचं, पण हे सर्व करण्याने आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तर येते. आणि हे सर्व पूजापाठ करून नसेलही काही फायदा, पण काही नुकसानही नाही आहे ना, मग काय हरकत आहे हे सर्व करायला. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.